नमस्कार, मी प्रतिभा पाटील, बुलढाणा जिल्ह्याची जिल्हा सचिव. आम्ही अम, आमच्या महाराष्ट्रातून संघटनेचे पदाधिकारी आणि आमच्या अंगणवाडी सेविका सर्वच या ठिकाणी आलेलो आहे. आणि आमचे बावीस तारखेपासून जे उप बेमुदत उपोषण चालू आहे, त्यामध्ये सुद्धा दीडशेच्या संख्येने आमच्या विदर्भातील अंगणवाडी सेविका या उपोषणाला बसलेल्या आहे. त्या उपोषणाची परिस्थिती जर तुम्हाला सांगितली तर एवढी बिकट परिस्थिती आहे की वरून मुसळधार पाऊस चालू होता आणि आमच्या महिला ह्या खाली पूर्ण स्टेज ओला होता आणि त्या स्टेजवर रात्रभर त्या बसलेल्या होत्या आणि तरी अन्नाचा कण त्यांच्या पोटात नसताना सुद्धा त्या अशा मुसळधार पावसामध्ये आपले बेमुदत उपोषण चालू ठेवत आहेत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन असेच चालू राहणार आहे. आणि आज आमचे जेलभरो आंदोलन आहे, यासाठी सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रभराच्या अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या महाराष्ट्रभराच्या हजर आहेत. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही आम्ही हे आंदोलन पुढेही चालू ठेवू. आमच्या रास्त मागण्या अशा आहे की आमच्या आम्हाला मानधन नको, वेतन द्या, कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, पेन्शन लागू करा, ग्रॅज्युइटी लागू करा. आणि जोपर्यंत याचा जी आर निघणार नाही तोपर्यंत आमचे हे उपोषण आणि मोर्चा आंदोलन चालूच राहील. आमचा एकच नारा, जी आर काढा.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.